आता लय दिवस झाले, लय नाटकं केलं तू, लय म्हणजे लय. माझा पूर्ण असा धीर पूर्ण पाकपणे मोडून गेलाय. किती तर दिवस मी बाबा येईल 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 करत करत इथपर्यंत ढकलत ढकलत आलोय. आता नाही, आता तू लवकरात लवकर नाही आली ना, मी पटमन माझा जीव देऊन टाकेल आणि तुझ्या पूर्ण परिवाराला पण झेल भोगायला लावेल. मी मारू का इथून उडी? मी आताच्या आता मारू का उडी? असं नाही की लय उंच आहे मी पटकन मरून जाईल. मी काय पटकन असं मरणार नाही आहे, पण तडपडू तडपडून तर काय ना काय मी करून घेईल. मला माझ्या लेकरांची लय आठवण यायला. किती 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 नेमकं किती वाट बघायची, किती किती धीर धरायचा. आज सगळ्यांचं ऐकून ऐकून मी इथपर्यंत थांबत थांबत आलोय, पण आता नाही. माझा आत्मा असून त- आतून असा तडपडायला लागलाय. मी टाकू का उडी? तुला सांगायला लागलोय, पटकन नाही जर तू आली का, मी सगळा नुसता तुमचं जेवढे पण आहेत ना त्यांचे नावं लिहून मी इथून उडी मारल. इथून उडी मारल, नाही तर मी दुसरं काहीतरी करल. आता बास, लय झालं नाटकं. हा, मी तिथून वरती शाळेवरती जाऊन तिथून उडी मारल मी. माझं डोकं जाग्यावरती नाही. साडेसाती लागली माझ्या मागं, नुसता संकटावरती संकट यायल्यात. एकटा पडलोय आता मी खूप. आता मात्र खचून गेलो मी आणि आता माझी मात्र सटकली. तुला लवकरच यावं लागल, नाहीतर मी इथंच खरंच मी माझा जीव देणार आणि मग तुझ्या कोणालाच नाही सोडणार मी आणि कोणाचं ऐकणार पण नाही आता मी. बास, देवाकडे बघितलं, देव किती मला साथ देतोय ते. माणसात देव असतो बघा, देव फिव काय नाही. देव जर असला असता तर त्यानं एखाद्याची एवढी परीक्षा घेतली नसती की तो पाक कधी जाईल असा वरती माझ्याजवळ येईल याची वाट बघत बसला नसता देव. आज कल्याणच्या दादाच्या रूपात देव भेटला, त्यात त्यांनीच देव आहेत माझ्यासाठी. आपले सुहास दादा आहेत, असे कित्येक तर दादा आहेत आणि कित्येक तर ताई आहेत, त्यांच्यातच देव आहे. पण आता मी त्यांचं पण नाही ऐकणार, कारण मी लय आता वैतागून गेलोय. आता काही मी मला जगायचंच नाही, बास खतम कहाणी. खरंच इथंच खतम करतोय कहाणी मी. तुला लवकरात लवकर यायलाच पाहिजे. तू नाही आली तर मी नाही राहणार. बास झाला आता नाटकं किती. आणि एकाला पण जर सोडलं ना तर सांग. आता तुम्हाला वाटतोय की हा एकटाच एवढ्या व- दिवसापासून लय बडबड बडबड करत बसलाय, पण कसं असतं माहिती आहे का, मेल्याच्या नंतर पाठीमागटना लय जमा होत्यात, जे कधी कोण अरे बाबा कसं आहेस म्हणून पण नाही विचारलं ना, त्यांनी पण तुमचं नाव घेतील आणि त्यांनी पण तुमच्यावरतीच ते टाकतील. आणि असं तसं पण काय माझं तर सर्व कहाणी सांगत आलो व्हिडिओवरती.
त्यांनी जरी नाही सांगितलं, आज कोणी ना कोणीतरी कळवेलच की बाबा असं त्याच्या लाईफमध्ये चालू होतं आणि त्यामुळं त्यानं ते करून घेतलं. मला आणि मी कोणाचं ऐकणार नाही आता. मी दोन दिवस वाट बघणार अजून, आणि दोन दिवसात तिनं जर नाही आली तर माझा गेम खतमच. काय तुम्हाला वाटत असेल मजा करल आणि बसल म्हणून, तसं कायच नाही. तुम्ही लय मला तडफवलंय, मग माझा आता बांध फुटला हो, बांध फुटला, धीर समाप्त, खतम. आता इथं लाईट पण नाही, नाही तर पटमनी वायरच पकडला असता, डेमोला दाखवला असता पकडून. पण लाईट नसल्यामुळं त्याला पकडून पण काय मी लुगडणार नाही. मला वाचायचंच नाही. आणि राहायचं तर कोणासाठी, आम्हाला राहायचंच नाही. असा इथं बसल्या बसल्या पण असा दिला अंग सोडून की डोक्यावरती पडणार आणि खतम कहाणी. आणि त्यावेळेस ज्या वेळेस मी ते करेल ना, ज्यावेळेस मी जाईल ना, त्यावेळेस देखील एक खतरनाकच व्हिडिओ येऊन जाईल माझा, आणि मगच माझा कहाणीचा किस्सा खतम होईल. हां, लय वाट बघितलं मी, हा किती वाट बघायचा असतोय, माझा जीव तडपडतोय. हं? काय ना काय साडासत्ती लागली माझ्या मागं, गेल्यापासनं पाक दलिंद्री लागली माझ्या मागं. उग मला ते कोर्टात पडायचं नाही ना कचेरीत पडायचं नाही. तुला यायचंय का नाही? आणि तू जर नाही दोन दिवसाच्या आत आली तर मी जीव देणार आणि तुझ्या पूर्ण परिवाराला अडकवणार. बघ आता मी काय करतोय ते. इतक्या दिवसापासून लय तुम्ही नाटकं केलेत. ज्यांनी ज्यांनी पण मला काय काय बोलले होते, कोणी काय केलं तर त्यांचं सर्वांचं नाव घेऊनच व्हिडिओ बनवणार आणि खतम कहाणी. आता बास, लय सहन केलंय मी, लय म्हणजे लय सहन केलंय. किती सहन, माझी अशी सहनशक्ती संपली, खतम झाली माझी सहनशक्ती. हम्म? नाटकं करताव ना, करा आता तुम्ही नाटकं, तुमचे नाटकं तसेच चालू द्या. आता तुम्हाला यो नेता काय चीज आहे तोच दाखवेल आता. आणि मी कोणाचं ऐकणार पण नाही, मी कोणाचंच ऐकणार नाही. बघच आता मी काय करतो त्यो. नाही जर असा काय ना काय करणार मी, आणि ते करताना देखील मी व्हिडिओ करेल. मला पण व्हिडिओ अपलोड कोण करणार? मी नाही जरी अपलोड केला तरी पोलीस लोक बघतीलच की याच्या मोबाईलमध्ये काय तर भेटेल म्हणून. पण पहिलं मी नावं सांगून जाणार आहे सगळ्यांची नावं, कोण कोण सग माझं एकामुळं दोन चार जणांचं जर नाही वाटोळ करून गेलो मी तर बघा मग माझ्याबरोबर मी तर चालू आहे चालू आहे, दुसऱ्यांनी पण मागट ना बाबा ते असा तडफडूनच मेला पाहिजे तसाच करून जाणार. बास मला बास की लय तुम्ही मला त्रास दिलाय, लय त्रास दिलाय तुम्ही.